महापालिकेत आयुक्तांनी प्रशासकीय समितीची बैठक घेऊन आकृतीबंधात नव्याने पद निर्माण करून दोनशे एकोणपन्नास रोजंदारी बदली कामगारांना सेवेत कायम करण्याचा दुरुस्त फेरप्रस्ताव महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाच्या उपसचिवांना पाठवावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा कामगार क्रांती युनियनच्या वतीने निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. कामगार क्रांती युनियनच्या वतीने संस्थापक अध्यक्ष कामगार नेते अशोक जानराव यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना निवेदन दिले. महापालिकेतील एकोणीसशे पंच्याण्णव नंतरचे दोनशे एकोणपन्नास रोजंदारी बदली कामगारांना सेवेत कायम करण्याकरता तत्कालीन नगरविकास मंत्री eknath shinde यांनी पंचवीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी बैठक आयोजित केली. त्या बैठकीत अनुसरून महापालिकेने दोन मे दोन हजार बावीस रोजी रोजंदारी कामगारांना सेवेत कायम करण्यासाठी राज्य शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला होता. त्या प्रस्तावात नगरविकास विभागाने एकूण चार त्रुटी काढल्या. त्या चार त्रुटींचा महापालिका प्रशासनाने एकोणीस मे दोन हजार तेवीस रोजी केलेला खुलासा नगरविकास विभागाची दिशाभूल करणारा असून तो खोटा आणि दोनशे एकोणपन्नास रोजंदारी कामगारांच्या नुकसानीचा आहे, असा आरोप निवेदनात केला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.